आपण आता क अक्षराची ओळख पक्की करूया. आपण आधी कपातलं क शिकलो, मग मेमरी गेममध्ये क कची जोडी लावली. आता हे फक्त अक्षर आहे, चित्र नाही आहे, क आहे, क अक्षर आहे. तर क अक्षर कशात येतं? तर कपमध्ये येतं. कपमध्ये क सुरुवातीला येतो. इथे काय आहे? इथे पण क आहे, ट क आहे. नंतर हे अक्षर मध्ये पण येऊ शकतं, ल क ब शब्दाच्या, म्हणजे सुरुवातीला येतं, शेवटी येतं किंवा मध्ये येतं, असं हे क अक्षर आहे. तर आपण हे क अक्षर कुठेही आलं तरी आपल्याला ओळखता आलं पाहिजे. त्याच्यानंतर इथे ख अक्षराची ओळख आपण पक्की करू. तर आपण पहिल्यांदा ख खडूचा पाहिला आपण. तर इथे ख अक्षर, इथे चित्र नाही आहे, फक्त अक्षर आहे, ख ख. नंतर इथे ख सुरुवातीला आलं आहे ख त मध्ये, आणि इथे न ख मध्ये नंतर आलेलं आहे. ख सुरुवातीला, ख नंतर, न ख आणि ख त. त्याच्यानंतर आपण ग अक्षराची ओळख पक्की करूया. तर हे ग अक्षर आहे. गवतातला ग आपण आधी शिकलो, मग ग गची जोडी लावली. हे ग अक्षर आहे, इथे चित्र नाही आहे, फक्त अक्षर आहे. मग आपण आता हा अक्षर कुठे येतं? तर ग ट मध्ये ग, ग पहिल्यांदा आलं, मग ग, पाणी पिण्याचा मग असतो, चहाचा मग असतो, किंवा आपण मग येतो असं म्हणतो, तर हा ग इथे आहे. ग नंतर आला, इथे ग आधी आला. त्याच्यानंतर आपण बघूया घ. घ अक्षरामध्ये काय होतं? हे घ, घरातला घ आपण शिकलो, घ घची जोडी लावली आणि हे घ अक्षर आहे. तर आता हे घ अक्षर कुठे येतं? तर हे घडमध्ये येतं, किंवा हे आपण ब घ पण जेव्हा म्हणतो त्याच्यामध्ये घ हे नंतर येतं. ब घ, घड आणि ब घ असे हे दोन शब्द आपण घड घचे पाहिले. सुरुवातीला घ, शेवटी घ. आणि हे ङ अक्षर आहे, हे वाङ्मयमध्ये येते, आपण आधी पाहिलं. धन्यवाद.